जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या 36व्या पुण्यतिथीच्या प्रचारात एक पॉडकास्ट जाहीर झाला होता पुण्यामध्ये. ते पाहून जगद्गुरु बाबाजींचा महिमा पाहण्यासाठी या ठिकाणी आज राष्ट्रीय शाहीर आदरणीय सुरेशचंद्र धुमाळ साहेब पुण्याहून आवर्जून या ठिकाणी आलेले आहेत आणि ते या ठिकाणी यज्ञमंडपाची पाहणी करत आहेत आणि त्यांचं 2 मिनिटं आपण मनोगत ऐकूया.
याच ठिकाणी आपल्या जनार्दन स्वामींच्या पुण्याने आणि आपले राम महाराज यांच्या सहकार्याने, यांच्या आशीर्वादाने म्हणा, याच ठिकाणी म्हणजे आम्ही निव्वळ दर्शन करता आणि खरोखर मी ते ब्रॉडकास्ट पाहिल्यानंतर मला असं वाटलं की प्रत्यक्षात काय आहे नेमकं, म्हणजे पाहिलं पाहिजे. आणि हे पाहायचं जर असेल पूर्वजन्मीची काही पुण्य लागते तिथपर्यंत पोहोचण्याकरता. आणि योगायोग असा इथं हे सगळं अवाढव्य कार्य पाहिल्यानंतर मनोशी मला इतका आनंद झाला की संतांच्या स्पर्शाने, संत हे एक प्रकारचे परिषद, त्यांचा स्पर्श जर झाला तर माणसाच्या नास्तिक जीवनाचं सुद्धा सोनं होऊन जातं, तो आस्तिक बनतो. फार खूप आनंद झाला. एवढं मोठं भव्य दिव्य कार्य की याच ठिकाणी मिळणारा आनंद एक स्वर्गातला आनंद मानावा लागेल. या ठिकाणी आल्यानंतर कसलाही माणूस असला तरी त्याचं मन परिवर्तन होतं आणि मन प्रफुल्लतेने भरून जातं आणि आपण कुठेतरी स्वर्गातच आहोत असा एक प्रकारचा त्याला तो एक भास होतो. आणि मला तरी स्वतःला ते जाणवलं आणि या बाबतीत मी माझे दोन शब्द सांगतो.
<laughs> 25 नंबरला येणार ना तुम्ही आता?
जय बाबाजी. हा.
<laughs>